श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आत्ता सध्या गणपती बाप्पा आलेले आहेत आपल्या घरी आणि आपल्या सर्वांना आपल्या इच्छापूर्तीसाठी वेगवेगळे उपाय, वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत. तर आज मी तुम्हाला असंच इच्छापूर्तीसाठी एकदम छान असा एक एंजल नंबर सांगणार आहे, त्याचप्रमाणे एक अमेझिंग असा वर्ड सांगणार आहे. यामुळे तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा निश्चितच पूर्ण होणार आहे. आणि हा जो उपाय आहे हा तुम्हाला म्हणजे let's go असं नाही करायचं, तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला रोज जरी तुम्ही केलात तरीही चालेल. ज्याप्रमाणे मी तुम्हाला अकरा शहात्तर हा नंबर सांगितला होता आणि त्याचप्रमाणे जो चोवीस नंबर सांगितला होता, ह्या चोवीस नंबरचे आणि अकरा शहात्तर ह्या नंबरचे बऱ्याच जणांना इफेक्ट झालेले आहेत, बऱ्याच जणांना याचे अनुभव आलेले आहेत, खूप साऱ्या जणांचे कमेंट्स आलेले आहेत, प्रत्यक्ष खूप जण भेटतात तेही सांगतात की ताई तू जो नंबर सांगितला त्यामुळे आम्हाला खरंच खूप असा फायदा झालेला आहे. आणि कसं आहे हे पहा, हे नंबर, हे उपाय, हे ॲट लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत किंवा जे एंजल नंबर आहेत हे आहे, हे मान्य आहे मला, ह्या गोष्टी या सगळं मान्य आहे. अट्रॅक्ट करतात पैसा, धन अट्रॅक्ट करतात, इच्छापूर्ती करतात, सगळं मान्य आहे. पण हे करताना निश्चित आपल्याला कामधंदाही करायचा आहे. असं नाही की तुम्ही उपाय करत आहात, सेवा करत आहात, मग कामधंदा नाही केला तरीही चालेल. पण असं कोणत्याही शास्त्रात, कोणत्याही पुस्तकात असं लिहिलं नाही की बाबा रे तू उपाय करतोय, तू सेवा करतोय, तू पारायण करतोय, तू तीर्थस्थानी जातोय, मग तुला आता कोणत्याही प्रकारचा कामधंदा करण्याची गरज नाहीये, तू फक्त हातावरती हात देऊन बस, तुझं सर्व काही व्यवस्थित होणार आहे. तुला म्हणतो आपण असं म्हणतो ना, असेल हरी तर देईल खाटल्यावरी, असं नसतं. म्हणजे कोणीही तुम्हाला खाटेवरती किंवा बेडवरती आणून देणार नाही, त्यासाठी तुम्हाला खाली उतरावं लागेल, स्वतः बनवावं लागेल, स्वतः खावं लागेल, ही तरी मेहनत करावीच लागते. त्याचप्रमाणे आपल्याला धन, पैसा, पाणी हवा असेल तर त्यासाठी कष्ट, परिश्रम, मेहनत ही करावी लागणार आहे. आणि जे सेवा उपाय करत आहोत या यामुळे काय होणार आहे, फक्त आपलं जे नशीब आहे ह्या नशिबाची साथ आपल्या कर्माला मिळणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही, एवढी काळजी मी निश्चित घेईल. तरीही काही शंका जर वाटली तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. पहा, मी कमेंट्सला भरपूर जणांच्या उत्तर देते, काही निरर्थक कमेंट्स असतात त्याला उत्तर देत नाही. त्याच्यामुळे जर तुमची इच्छा खरंच मला जर असं वाटलं की हा बाबा, तर मी त्या इच्छे म्हणजे त्या कमेंट्सला निश्चितच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर नंबर कोणता आहे, नंबर काय करायचा, तर तुमची डावी साईड जी आहे, तुमच्या शरीराची जी डावी साईड आहे म्हणजे डोक्यापासून अगदी पायापर्यंत, तुम्ही कुठेही हा एंजल नंबर लिहिला तरीही चालेल. फक्त हा नंबर लिहि लिहायचा आहे आणि let's go म्हणून सोडून द्यायचा आहे. काही कोणताही मंत्र बोलण्याची गरज नाही, काही बोलण्याची गरज नाही, कारण हा मन हा जो नंबर आहे हा नंबरच इतका इतका छान आणि इतका प्रभावी आहे.
की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच आम्हाला याची खूप अनुभूती आली. नंबर असा आहे पंचावन्न पंधरा, पंचावन्न पंधरा म्हणजे five five one five, five five one five. पुन्हा सांगते पाच पाच एक पाच, पाच पाच एक पाच असा हा नंबर आहे. पंचावन्न पंधरा, पंचावन्न पंधरा, पाच पाच एक पाच हा नंबर फक्त तुम्हाला तुमच्या बॉडीच्या डाव्या साईडला कुठेही लिहू शकता. हातावरती लिहा, बोटावरती लिहा, कुठे लिहा. आता काही जण म्हणतील ताई एवढे सारे नंबर आम्ही काय म्हणजे गजनी आहोत का की बाबा रे इकडच्या शरीरावरती लिहा, तिकडच्या शरीरावरती लिहा, इथे लिहा, तिथे लिहा. हे पहा, असं बोलूही नका आणि जर तुमच्या असं मनात येत असेल तर उपाय करूही नका. मी तर सा खरंच सांगेल, कारण कसं आहे, जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर कोणताही उपाय, कोणतीही सेवा करून त्याचं फळ, त्याचं प्रारब्ध तुम्हाला मिळणार नाही. कारण तुमच्या मनामध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भरलेली आहे की तुम्ही कोणताही उपाय जरी केला तरी पण तुम्ही let's go नाही करणार, सोडून नाही देणार. तुम्ही काय म्हणणार, अरे मी हा उपाय केला रे ताई, पण मला काहीच इफेक्ट जाणवला नाही, काहीच फरक जाणवला नाही. का तर तुमच्या मनामध्ये कुठेतरी शंकेची पाल चुकचुकली. म्हणून सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, काम जे काही आहे ते करत चला, निश्चित तुम्हाला त्याचं फळ हे मिळणार आहे. स्वामी आई भरभरून देणार आहे, गणपती बाप्पा आपले आहेत, भरभरून देणारे आहेत. लक्ष <clears throat> पहा, ज्यावेळेस म्हणजे इच्छापूर्ती करायची आहे, लक्ष्मी माता प्रसन्न करायची आहे, त्यावेळेस गणपती बाप्पांना प्रसन्न करणं, स्वामी आईची आराधना करणं, स्वामी आईला प्रसन्न करणं, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना प्रसन्न करणंही तितकंच गरजेचं आहे. म्हणून हे पंचावन्न पंधरा हा जो नंबर आहे, हा अट्रॅक्शनचा नंबर आहे, हे हा जो नंबर आहे हा या सर्व देवतांना आकर्षित करण्याचं काम करणार आहे. हा झाला एक मंत्र. तर आता मी एक वर्ड सांगणार आहे. हा वर्ड जर तुम्ही लिहिला किंवा हा वर्ड जर तुम्ही बोललात तरीही तुमची इच्छा पूर्ण होणार होणार होणारच आहे. न म्हणजे शब्द काय आहे पहा, तर शब्द असा आहे find count, find count, find count, F I N D find, F I N D find, C O U N T count, C O U N T count, C O U N T count, find count. हा मंत्र तुम्ही शरीरावरती कुठेही लिहू शकता, शरीरावरतीच लिहायचा आहे. ताई मी <clears throat> पेजवरती कागदावरती लिहिला आणि ती चिठ्ठी जर जवळ ठेवली तर चालेल का, तो कागद जवळ ठेवला तर चालेल का, चालणार नाही. तर हा जो नंबर आहे हा तुम्हाला तुमच्या शरीरावरतीच डाव्या भागावरती कुठेही लिहायचा आहे. डाव्या हातावरती लिहा, डाव्या बोटावरती लिहा, मानेवर लिहा, हातावर लिहा, पायावर लिहा, कुठेही लिहू शकता, काहीही हरकत नाही. लिहिताना फक्त काळ्या पेनचा वापर करू नका, दुसरा कोणताही पेन जरी वापरला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आता तुम्हाला समजा म नंबर लिहिणं शक्य नाही, ताई हा जो वर्ड आहे हा लिहिणं शक्य नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे सांगते, व्यवस्थित ऐका. तुम्हाला काय करायचं आहे, पंचावन्न पंधरा माझी म्हणजे नोकरीची जी इच्छा होती ती माझी पूर्ण झालेली आहे, मला सुंदर अशी नोकरी लागलेली आहे. Find count find count fi find count असं बोलायचं आहे. सात वेळा असं बोलायचं आहे. सात वेळा इच्छा बोलायची, सात वेळा नंबर बोलायचा आणि सात वेळा फाइंड काउंट असं बोलायचं आहे. आता तुमची समजा एखादी पैशाची इच्छा आहे तर मला खूप सारा पैसा मिळत आहे, माझा व्यवसाय खूप छान चालू आहे आणि पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधरा आणि find count find count find count असं बोलायचं आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, फक्त ती निगेटिव्हली बोलायची नाही, तर ती पूर्ण झालेली आहे. ती साक्षात म्हणजे आपण जे म्हणतो ना, तुमची जी कोणती इच्छा आहे ती पूर्णत्वास गेलेली आहे आणि ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला दर्शवायचं आहे. म्हणजे तुमच्या मनातील जी निगेटिव्ह वेव्स आहेत किंवा आजूबाजूला ज्या निगेटिव्ह वेव्स आहे ही एकही वेव्स राहणार नाही, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त पॉझिटिव्हली ही जी काही मी तुम्हाला <clears throat> number सांगितला आणि जो काही वर्ड सांगितला हा बोलायचा आहे. पुन्हा तुम्ही असंही बोलू शकता की माझी मला एवढं एवढं पॅकेज म्हणजे मला छान अशी नोकरी सॉरी पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधरा मला छान अशी नोकरी लागलेली आहे आणि मला इच्छित असं पॅकेजही भेटलेलं आहे. Find count find count find count असं जरी म्हणलं तरीही तुमची इच्छा निश्चित पूर्ण होणार आहे. पहा, कोणती इच्छा पूर्ण कधी होते तर त्यासाठी तुम्ही किती पॉझिटिव्हली तो उपाय करता, किती पॉझिटिव्हली ती सेवा करता यावरती डिपेंड आहे. ताई आता हे किती दिवस करायचं, हे एकवीस दिवस करा, एक्केचाळीस दिवस करा किंवा कंटिन्यू तुम्ही रोज जरी केलं तरीही काही हरकत नाही. एक इच्छा पूर्ण झाली त्यानंतर नाही दुसऱ्या इच्छेसाठी तुम्ही करू शकता, दुसरी पूर्ण झाली तिसरी इच्छा. माणूस हा इच्छेचा पुतळा आहे. माणूस हा पूर्ण इच्छांनी भरलेला एक म्हणजे हे आहे, साचा आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. कारण मान माणूस हा समाधानी नाही. तू तुम्हीही नाही, मीही नाही, प्रत्येकाच्या अपेक्षा वाढत जातात, प्रत्येकाच्या इच्छा वाढत जातात. इच्छा या माणसाच्या कधीच पूर्ण होत नाही. किती जरी पैसा जरी आला तरी पैशाबरोबर गरजाही वाढत जातात आणि त्या गरजा कसं असतं माहिती आहे का, ह्या गरजा पूर्ण करणं हे तितकंच गरजेचं असतं. आपण भरपूर विचार करतो, बाबा रे आता मला खर्च करायचा नाही, भरपूर मान्य आहे, पण असं काहीतरी येतं की तेथे आपल्याला खर्च करावा लागतो. म्हणजे पैसा येणं पैसा जाणं हे आपल्या हातात नाही, फक्त पैसा कमवणं आपल्या हातात आहे, पैसा टिकून ठेवणं आपल्या हातात आहे. कसं, तर सेवा उपाय करून तुम्ही पैसा टिकून ठेवू शकता, पैसा स्थिर करू शकता. तर निश्चित हा उपाय करून पहा, तुम्हाला खरंच खूप छान अशी अनुभूती येईल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पांची सेवा करत चला. काही नाही जमलं तर जो मी काल मंत्र सांगितला तो मंत्र ओम गणगणपते नमः या मंत्राचं उठ उठता बसता जरी पठण केलं तरीही काही हरकत नाही.
त्याचप्रमाणे ज्यांना गणपती अथर्व शीर्ष म्हणणं शक्य आहे त्यांनी गणपती अथर्व शीर्ष म्हणा. ज्यांना गणपती स्तोत्रम म्हणणं शक्य आहे त्यांनी गणपती स्तोत्रम म्हणा. तुम्हाला जी सेवा शक्य आहे ती सेवा करा, काही हरकत नाही. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. निश्चित हे दहा दिवस आनंदामध्ये घालवा. कुणाबरोबरही भांडू नका, वादविवाद करू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका. छानपैकी तुमच्या जवळपास जे कोणती मंडळं वगैरे असतील तेथे जाऊन मंडळांना भेट भेट द्या, गणपती बाप्पांचं दर्शन घ्या <clears throat> दर्शन घ्या. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुमच्या काही इच्छा असतील त्या इच्छा व्यक्त करा, बोला, फिरा, एन्जॉय करा. हे पहा, सुख दुःख हे ओनसावलीचा खेळ आहे, हे काही स्थिर राहत नाही, पण जीवन जीवन मात्र कधी स्टॉप होईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून आजचा जो क्षण आहे क्षण आहे तो क्षण आनंदामध्ये जगा, प्रत्येक क्षण आनंदात जगण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित तुम्ही सर्वजण मला कमेंट्समध्ये सांगणार आहात. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि माफ करा, व्हिडिओच्या बॅक साईडला तुम्हाला आवाज येत असेल, खाली मंडळामध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि तेथे आरती चालू आहे. तुमचे दाजीच मोठमोठ्याने आरती म्हणत आहेत, म्हणजे असं सांगायचं म्हणजे कारण कसं आहे, काही जण म्हणतील की ताई बॅकग्राऊंडचा आवाज खूप मोठा येतोय, तर खाली मंडळ आहे आणि सोसायटीचा गणपती आहे म्हणून आरती वगैरे चालू आहे, कंटिन्यू आवाजच आहे. म्हणून आता आरतीच्या टायमिंगमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, कारण नंतर मोठमोठे गाणे वगैरे असतात त्यामुळे मला डिस्टर्ब होऊ शकतं. आणि मला असं म्हणजे मला वैयक्तिक असं वाटतं की ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवत आहे, धार्मिक विषयावरती माझा व्हिडिओ आहे, तेथे अशी विनाकारण वायफट गाणी नसावीत, बॅकग्राऊंड ते येऊ नये म्हणून आरती चालू असताना तुमच्या दाजींच्याच आवाजात आरती चालवली चालू आहे, त्याच आवाजामध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करत आहे. दाजींचा आवाज कसा वाटतो हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.